नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक बारा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे सर्वतंत्र आहे बावीसशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी या ठिकाणी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी सतराशे सर्वतंत्र अठराशे बारा, जास्तीत जास्त दर एकोणावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार आठशे एक सर्वतंत्र चार हजार आठशे सव्वीस, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार सर्वतंत्र पाच हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सर्वतंत्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार चारशे एक सर्वतंत्र सहा हजार सहाशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सर्वतंत्र सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक अडतीसशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार दोनशे पन्नास सर्वतंत्र पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक बारा क्विंटल, कमीत कमी सात हजार चारशे सर्वतंत्र सात हजार चारशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक बावीस क्विंटल, कमीत कमी सहा हजार सर्वतंत्र आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बारा हजार आठशे एकाहत्तर क्विंटल जाते पिवळा कमीत कमी तीन हजार सातशे पाच सर्वतंत्र चार हजार आठशे. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वतंत्र आहे चार हजार त्र्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.